नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण भेंडी उत्पादक शेतकरी शेतात आलो आहे. तर त्यांनी भेंडी लागवड चांगलाच अनुभव आहे त्यांना. तर आज आपण त्यांची मुलाखत घेणार आहोत की काही अनेक भेंड्या अशा असतात की त्या खूप चालणाऱ्या असतात आणि कॉस्टली असतात, पण ती सारांश त्यांनी भेंडी लागवड केली म्हणजे तीन टप्प्यात त्यांनी भेंडी लागवड केलेली आहे. तर तिन्ही टप्प्यांमध्ये अर्धा अर्धा किलोचे तीन प्लॉट आहे. तर त्याच्यामध्ये कोणता प्लॉट चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे त्यांच्या आज आपण मुलाखत घेऊन इतर शेतकऱ्यांना एक मेसेज देणार आहे की जे प्लॉट होते दोन प्लॉट त्यांचे कमी फेल आणि कमी माल वगैरे हार्वेस्टिंग वगैरे कमी होतं, कमी निघते. आणि जी आता त्यांनी सारांशी भेंडी लागवड केलेली आहे तर त्यांचाच अनुभव आपण शेतकऱ्यांना शेअर करणार आहे. तर आपलं नाव सांगा.
निलेश राजेंद्र पाटील, राहणार वाघळी, तालुका चाळीसगाव.
तर निलेश दादा, तुम्ही आता चालणाऱ्या पण व्हरायट्या लावलेल्या आहे दोन आणि एक सारांश म्हणून एक भेंडी येत असते BSF कंपनीचे. शेतकरी मित्रांनो, आजपर्यंत आपण सिंगम 1315 हे कारलं ज्या नावाने प्रसिद्धी मिळालेली, त्याचप्रमाणे सारांशी त्यांनी आता लागवड केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सारांशी भेंडी आहे BSF कंपनीचे आहे. आणि निलेश दादा, तुम्हाला आता हे दोन डेव्हलप झालेल्या भेंड्या आहे, चांगल्या चालणाऱ्या भेंड्या आहे, तुम्ही नावाने मागल्या असल्यामुळे ते लावलेले आहे आणि सारांशी आपण दिलेली होती तुम्हाला, तुम्ही लागवड केली तर काय अनुभव आला तुम्हाला?
सारांश व्हरायटी ही जी आहे ती उन्हाळ्याच्या हिशोबाने तग धरणारी व्हरायटी आहे आणि तिला फुटवे वगैरे आणि जे क्वालिटीला जे वेट आहे अदर भेंडीपेक्षा तिचं कॅरेटचं एक कॅरेट मागे 2 किलो वेट एक्स्ट्रा येतं.
एक्स्ट्रा येतं आणि चांगला हार्वेस्टिंगला काही
आणि माल बेस्ट क्वालिटी आहे, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल निघतोय.
आणि आजच्या कंडिशनला तुम्ही पाहिलं तर अदर ज्या व्हरायट्या लावल्या तुम्ही तर त्यांना फ्लॉवरिंग एकदम कमी दिसते. आणि जे सारांश भेंडी आज तुम्ही टेम्परेचरचं पाहिलं तर 42-45 अंश सेल्सिअसचं टेम्परेचर आहे, त्या टेम्परेचरमध्ये सुद्धा तिला भेंडीला फुल सेटिंग, त्याच्यानंतर फ्लॉवरिंग सेटिंग, फुटवे वगैरे एकदम बेस्ट दिसत आहे. तर निलेशदा, तुम्ही आता अदर व्हरायट्यांचा चांगला अनुभव आहे, तुम्ही 2, 4, 6 वर्षांनी जे भेंडी लागवड करतायत त्या पिरियडमध्ये तुम्हाला भेंडीचा अनुभव कसा वाटला?
मला तुम्ही आता ही सारांश भेंडी फर्स्ट टाइम लावली ती, तर तू माहितीनुसार मला समजलं की बा उन्हाळ्याची तग धरून ठेवते त्याच्यामुळे लावली. तर बाकी अदर ज्या व्हरायट्या लावल्या आहेत त्या म्हणजे त्यांचा रोगप्रतिकार शक्ती कमी होऊन जाते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, पण सारांश जी भेंडी आहे ती तिची प्रतिकार शक्तीसुद्धा बेस्ट आहे, तिच्यावर रोगराई मावा तुडतुडे हे कमी प्रमाणात येतात.
तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने सारांश भेंडी निलेदाने लागवड केलेली आहे. बागेतील प्रगतशील शेतकरी आहे. तुम्ही जर चांगला अनुभव घ्यायचा असेल, चांगल्या वाणांचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही सारांश भेंडी ही नक्की लागवड करावी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्मार्ट फार्मर ओझर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.